नमस्कार, मी प्रगती, Pragati's Masala Mantraमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पकोडा कढी. कढी म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येतं आणि सगळ्यांनाच कढी फार आवडते. तर अशी ही आंबट गोड कढी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कढी पकोडा बनवण्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आपण सर्वात प्रथम पकोड्याची तयारी करूया. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करते, अर्धा चमचा लाल तिखट, अगदी थोडी अशी हळदी पावडर, थोडासा हा ओवा आहे जो मी हातावर क्रश करून यामध्ये ॲड करते. क्रश केल्याने काय होतं, त्याचा पूर्ण स्मेल आपल्या भज्याला लागतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पाणी टाकून व्यवस्थित आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. इथे मी गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये भजे तळण्यासाठी थोडंसं तेल ठेवलेलं आहे. इकडे आपलं तेल व्यवस्थित प्रकारे गरम झालेलं आहे. आता आपण पकोडे तयार करून घेऊया. गॅस मंद ठेवून आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे आहे. एक साईड व्यवस्थित तळून झाली की आपण हे सर्व भजे आता पलटी करून घेणार आहोत. इकडे आपले भजे छान प्रकारे तळून झालेले आहे. आता आपण ते डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण कढीची तयारी करूया. तर मी ते कढाईमध्ये साधारण 2 चमचे इतपत तेल ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता ॲड करूया 1 चमचा मोहरी. मोहरी व्यवस्थित तडतडली आहे. आता आपण त्यामध्ये ॲड करूया कढीपत्ता, अर्धा चमचा जिरे. आता मी ॲड करणार आहे 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या मी इथे बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा अशा ठेचून घेतलेल्या आहेत. इथे मी बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या आहेत, त्या देखील मी 5 मिरच्या घेतलेल्या होत्या. अर्धा चमचा हळदी पावडर ॲड करते आणि चवीनुसार मीठ. इकडे आपला मसाला छान प्रकारे परतत आहे, तोपर्यंत आपण दही आणि बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मी इथे एक 200 ग्रॅम अमूलचं दही घेतलेलं आहे. अगदी फ्रेश असं हे मस्त घट्टसर असं हे दही आहे.
आता आपण त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ ॲड करणार आहोत. खूप जास्त घट्ट जर बनवायची असेल तर थोडं तुम्ही यापेक्षा जास्त ॲड करू शकता आणि मी इथे थोडीशी पातळ बनवणार आहे, कारण आपण हे कढी पकोडा बनवतोय. तर बऱ्याच वेळा काय होतं, कढीमध्ये पकोडा ॲड केला की तो पूर्ण कढी शोषून घेतो, त्यामुळे आपण थोडंसं बेसन पीठ यामध्ये ॲड करणार आहोत. आणि आता थोडंसं पाणी ॲड करून व्यवस्थित फेटून घेऊया. हे मिक्स करणं खूप गरजेचं असतं, कारण काय होतं, जर आपण बेसन पीठ व्यवस्थित मिक्स केलं नाही तर मग त्याच्या गाठी राहून जातात. इथे हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण कढाईमध्ये ॲड करून घेऊया. मसालाही छान प्रकारे व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपण हे बॅटर यामध्ये ॲड करून घेऊया आणि तुम्हाला कितपत ही घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर साधारण मी इथे एक 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं थिकनेस. कढीसाठी दही तुम्ही जेवढं जास्त वापराल तेवढी कढी छान होते आणि दही कितपत आंबट आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये गूळ ॲड करू शकता. तर मला इथे आंबट, गोड आणि तिखट अशा 3 मिश्रणांची कढी बनवायची आहे. तर इथे आता एक उकळी आल्यानंतर आपण यामध्ये गूळ देखील ॲड करणार आहोत. आता मस्त मंद गॅसवर आपण याला एक उकळी घेऊया. तर तुम्ही बघू शकता इकडे आपल्या कढीला छान प्रकारे उकळी आलेली आहे. आता मी त्यामध्ये थोडासा गूळ ॲड करते आणि गूळ व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घेऊया. गूळ टाकल्यानंतर देखील आपल्याला एक उकळी घ्यायची आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि आता गॅस बंद करू. तर अशा प्रकारे आपली ही पकोडा कढी तयार झालेली आहे. ही टेस्टला देखील खूप सुंदर अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशी पकोडा कढी नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.